मित्रांनो, जगामध्ये असे एक टॅलेंटेड लोकं आहेत की कधी कधी ते काय कारनामा करतील आणि कधी सोशल मीडियावरती व्हायरल होतील हे आपण सांगू शकत नाही. तर कधी कधी असे कारनामे आपल्याला पाहायला भेटतात किंवा दिसतात, खरोखरच आपण सुद्धा त्याच्यावरती विचार करतो. तर अशीच ही घटना आहे. या घटनेची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर स्क्रीनवरती आपण हा जो व्हिडिओ पाहताय त्या व्हिडिओमध्ये एक सायकलवाला तो cycle चालवतोय, तेही रेल्वेच्या ट्रॅकवरती. सोशल मीडियावरती असे अनेक कारनामे आपण पाहतो जे पाहिल्यावर आपल्याला सुद्धा कळतं खरोखरच एखाद्यामध्ये टॅलेंट एवढा भरलेला असतो, परंतु तो टॅलेंट बाहेर येण्यासाठी काळ, वेळ, मर्यादा असते. आणि कधी कधी असा टॅलेंट एखाद्याचा बाहेर येतो की सर्वजण त्याचं कौतुक करतात आणि पाहण्यासाठी, व्हिडिओ बनवण्यासाठी व्याकुळ होतात. तर या व्हिडिओमध्ये cycle चालवणारा जो व्यक्ती आहे तो रेल्वे रुळावरती cycle चालवत असतो आणि जेव्हा रेल्वेच्या रुळावरती cycle चालवतो तेव्हा जातानाच थोड्याच अंतरावरती त्याचा बॅलन्स बिघडायला सुरुवात होते, पण तो न डगमगता आपलं स्थिर बॅलन्स करून एकदम नम्रपणे त्या सायकलवरती आपला बॅलन्स करतो. बॅलन्स केल्यानंतर स्टेअरिंग या साईडला त्या साईडला फिरवत असतो, परंतु तो कुठेही न डगमगता कॉन्फिडन्स एवढा असतो त्याला की तो खाली पडू शकत नाही. मग तो त्या रेल्वे रुळावरती cycle उभी करतो आणि उभी केल्यानंतरच तो बॅलन्स सांभाळतो. बॅलन्स सांभाळल्यानंतर तो पुढे cycle घेऊन जाताना पाहायला भेटतोय. शेवटी तो पुढे जाऊन पारसुद्धा करतोय. हे सर्व घडत असताना आजूबाजूला असणारे लोक त्याचा हा व्हिडिओ रेकॉर्ड करत होते. रेकॉर्ड करत असताना सर्वांनी त्या व्यक्तीकडे पाहण्याचा सुद्धा आनंद घेतला. तर हा व्हिडिओ चांगला व्हायरल झाला आणि लोकांनी म्हटलं, तुमच्याकडे जर कॉन्फिडन्स असेल, विश्वास असेल तर तुम्ही जगामध्ये अशी कोणतीही गोष्ट सोडू शकत नाही किंवा सर्व गोष्टी तुम्ही पूर्ण करू शकता, जे की तुमचा विश्वास असेल तरच. म्हणूनच या गोष्टीमधून शिकण्याचं एकच कारण आहे, एकच गोष्ट आहे, जर तुमच्याकडे ध्येय असेल आणि जर ते पूर्ण करण्याची क्षमता आणि जर तुमच्याकडे तो विश्वास असेल तर कितीही कठीण काम असू द्या, तुम्ही ते सहज पार करू शकता, जसे या व्यक्तीने cycle चालवून पार केलं आहे. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. या व्यक्तीसाठी एक लाईक जरूर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.